हॅलो एव्हरीवन, जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा आहे माझा रक्षाबंधन स्पेशल लुक. तुम्हालाही असा लुक करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिले मी माझा फेस क्लीन करून घेतलेला आहे आणि मी रोज वॉटर स्प्रे करते आहे. ॲक्च्युली सध्या माझी स्किन ड्राय आहे, तर मी टोनर न वापरता रोज वॉटर यूज करते आहे. आणि त्यानंतर मी सीरम लावते आहे, because मी जे काही मेकअपचे प्रोडक्ट्स लावणार आहेत ते स्किनला हार्म करणार नाहीत. प्लस सीरम लावल्याने माझ्या स्किनमध्ये एक ओलावा टिकून राहील आणि फेसवरती एक छान असा ग्लोसुद्धा राहील. सो सीरमला मी छान सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करते आहे. आणि त्यानंतर मी मॉइश्चरायझरसाठी पॉन्ड्सचं लाईट मॉइश्चरायझर पूर्ण फेस आणि नेकवर सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून लावते आहे. सो मॉइश्चरायझर लावल्याने आपला फेस छान स्मूथ होतो आणि फाउंडेशन, कन्सिलर पूर्ण फेसवर एकसारखे लागल्या जाते. मेकअपही जास्त वेळ टिकून राहतो. त्यानंतर मी रिकोडचं प्रायमर लावते आहे. त्याला छान पूर्ण फेसवर स्प्रेड करून नंतर जिथे ओपन पोर्स आहेत तिथे फिंगर्सने टॅपिंग मोशनमध्ये लावते आहे. त्यानंतरून कन्सिलरसाठी मी यूज करते आहे क्रायलॉन सुप्राचं कन्सिलर. जिथे माझी प्रॉब्लेमॅटिक स्किन आहे तिथे मी कन्सिलर लावते आहे आणि त्याला डॅम ब्युटी बेन ब्लेंडरने ब्लेंड करून घेते आहे. ह्या कन्सिलर पॅलेटमध्ये सहा शेड्स येतात. सो कन्सिलर पॅलेट तुम्ही कोणत्याही स्किनवर वापरू शकता. फक्त तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम्सला मॅच होईल असा शेड तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर फाउंडेशन मी माझ्या स्किन टोनपेक्षा एक टोन लाईट शेड लावते आहे आणि त्यालाही व्यवस्थित ब्लेंड करून घेते आहे. फाउंडेशन घेताना आपल्या स्किन टोनपेक्षा एक टोन लाईट शेड घ्यायचा आहे, because makeup जास्त वेळ टिकून राहतो आणि ग्रेसुद्धा पडत नाही. सो जेणेकरून आपल्याला काही वेळानंतर आपला ॲक्च्युअल शेड मिळेल. त्यानंतर मी फाउंडेशनला लॉक करण्यासाठी लूज पावडर वापरली आहे. इथे मी माझे आयब्रोज डिफाईन करते आहे. आयब्रोज डिफाईन करण्यासाठी मी आयशॅडोमधला ब्लॅक कलर स्पुली ब्रशच्या साह्याने लावते आहे, जेणेकरून माझ्या आयब्रोज ब्रॉड दिसतील. त्यानंतरून आय मेकअपसाठी मी लॅक्मेचं काजळ माझ्या डोळ्यांवर लावते आहे. आपण लायनर ज्या पद्धतीने लावतो त्याच पद्धतीने काजळ लावायचे आहे आणि आयशॅडो ब्लेंडिंग ब्रशने वरच्या बाजूस ब्लेंड करून घ्यायचे आहे. सो हा मेकअप येणाऱ्या सणासाठी किंवा मराठी आउटफिटवर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने करू शकता. तुमच्याकडे असलेल्या मेकअप प्रोडक्ट्समध्येही हा मेकअप तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणतेही ब्रँडेड प्रोडक्ट्स घ्यावे लागणार नाहीत.
सो त्यानंतर दोन्ही I आईजवर सेम ब्लेंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याला एक डार्क ब्राऊन आयशॅडोने पूर्ण आईजवर ब्लेंड करायचे आहे. मी डोळ्यांच्या खालच्या बाजूसही डार्क ब्राऊन आयशॅडो लावते आहे. सो सेम डार्क ब्राऊन जो वरच्या बाजूस ब्लेंड केला आहे तोच खालच्या बाजूस लावायचा आहे. आणि तुम्हाला आउटफिट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, because हा ड्रेस मी स्पेशली माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी स्टिच करून घेतलेला आहे. सो कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी ब्लशर लावते आहे. हे ब्लशर मायग्लॅमचे आहे, ते मी माझ्या ॲपल चिक्सवर आणि नोजवर सुद्धा लावते आहे. छान असा क्यूटचा लुक येण्यासाठी मी माझ्या चीनवर सुद्धा लावते आहे. त्यानंतर मी माझे लिप्स डार्क ब्राऊन लिप पेन्सिलने लाईन करून घेते आहे, जेणेकरून लिपस्टिक जास्त वेळ टिकून राहील, प्लस लिपस्टिक छानही दिसेल. सो जर लिप लायनर केला नाही तर लिपस्टिक उठून दिसणार नाही आणि जास्त वेळ टिकणारही नाही. इथे मी न्यूड लिपस्टिक घेतलेलं आहे, तर मी लिप्स लाईन केल्यामुळे न्यूड लिपस्टिक छान दिसते आहे. जर मी लिप्स लाईन करून घेतले नसते तर हा न्यूड शेड उठून दिसला नसता किंवा तो सूट झाला नसता. सो हा आहे माझा फायनल लुक. जर आवडला असेल तर नक्की ह्या रक्षाबंधनला असा लुक रिक्रिएट करा आणि मला कमेंट करून कसा वाटला ते नक्की सांगा. Thanks for watching.